गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे सोमवार आणि आज आहे नवीन वर्ष, म्हणजे 1 तारीख आहे. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप भरभरून शुभेच्छा. हे जे नवीन वर्ष आहे तुम्हा सर्वांना आनंदीचे आणि भरभराटीचे खूप सारे यश मिळू दे या नवीन वर्षामध्ये, हो ना माऊ? आणि आता सकाळचे टायमिंग झालेलं आहे. कुठे गेलं घड्याळ? आहे आहे 9 वाजत आलेले आहेत आणि आम्ही झालेलो आहोत रेडी आणि आम्ही निघालेलो आहोत जीवदानी मातेचे दर्शन करायला. नवीन वर्षाचं ना देवाला निघालेलो आहोत दर्शन करण्यासाठी. सर्वजण तयार झालेले आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत ट्रेनमध्ये बसून. हो ना माऊ? ट्रेनमध्ये बसून जाणार ना ती? चल.
तर आज होता 1 जानेवारी. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा 1 जानेवारीच्या नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळची वेळ होती आणि लवकर उठून मी सर्व काही आवरून घेतलं होतं. आमचा नाश्ता वगैरे झाला, थोडंसं इडली वगैरे मी पॅक करून घेतलं होतं, पण मी ते काही जास्त रेकॉर्डिंग केली नाही कारण आम्हाला लवकर निघायचं होतं. त्यानंतर मग घरातील देवपूजा वगैरे, दरवाजाच्या बाहेर रांगोळी वगैरे मी सर्व आवरून घेतलं आणि सर्वजण रेडी होऊन आम्ही इथं आता निघालेलो आहोत जीवदानी मातेचे दर्शन करण्यासाठी. नवीन वर्षाचं म्हटलं चला देवधर्म करून येऊया. खरं तर आम्हाला स्वामींच्या मठामध्ये जायचं होतं आज, पण सकाळी घाई गडबड खूप झाली त्यामुळे वेळ नाही भेटला. तर आता आम्ही आलेलो आहोत पालघरच्या रेल्वे स्टेशनवरती. तर इथं ट्रेन यायला थोडासा वेळ होता, तर मग आम्ही थोडा वेळ थांबून राहिलो. ट्रेन आल्यानंतर त्यामध्ये बसलो आणि एवढी गर्दी होती, एवढी गर्दी की मला रेकॉर्डिंगही घ्यायला जमलं नाही. त्यानंतर मग आम्ही इथून डायरेक्ट पोहोचलेलो आहोत विरारला. विरारला गेल्यानंतर आम्ही प्लॅटफॉर्मवरती उतरलो आणि तिथून पकडलेला आहे एक रिक्षा. रिक्षामध्ये बसून आम्ही आता निघालेलो आहोत जीवदानी मातेकडे.
तेव्हाच आपण आलो तेव्हा पण होता का नाही, ते बनलेलं आहे.
ऑटोमॅटिकली बनलेला होता का तो? रिक्षामधून उतरल्यानंतर इथे आम्ही मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. तर अगोदर आता चप्पलच्या स्टँडकडे गेलेलो अगोदर चप्पल ठेवायला, पण तिथे एवढी गर्दी होती. त्यानंतर मग तिथं आम्ही चप्पल न ठेवता इथं फुलं वगैरे घेतले, ओटीचं साहित्य घेतलं, तर तिथे चप्पल वगैरे ठेवली. आणि आत्ता जे तुम्ही कमान पाहिली ना, तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आता दर्शन करण्यासाठी.
1 ते 1.5 तास आपल्याला चढायला लागतो. जर आपण पटपट चढलो तर 1 तासामध्ये चढतो, पण आमच्याकडे लहान मुलं वगैरे होती, आम्हाला जवळजवळ 1.25 तास तरी लागला वरती चढण्यासाठी. फक्त माऊ होती, रडत होती खूप गर्दी असल्यामुळे ना, म्हणून आम्ही एका ठिकाणी ना फक्त 5 मिनटं बसलो होतो, नाहीतर आम्ही न थांबता पूर्ण जे पायऱ्या आहे ना त्या सर्व चढून वरती पोहोचलो. नवीन वर्ष होतं ना, त्यामुळे एवढी गर्दी होती का विचारू नका. फुल म्हणजे फुल ट्रॅफिक असल्यासारखं खूपच गर्दी होती, जाम लागत होता, ठिकठिकाणी ना थांबून राहावं लागत होतं आणि एवढं गरम होत होतं की पूर्ण घामाने आम्ही पूर्ण भिजून गेलेलो होतो. वरती चढताना आपल्याला खूप सारे दुकानं लागतात, तिथूनही आपण पूजेचं साहित्य घेऊ शकतो. आणि जे लोक चढू शकत नाहीत पायऱ्या त्यांच्यासाठी लिफ्टचीही व्यवस्था आहे, ते लिफ्टमध्ये बसूनही वरती जाऊ शकतात. तर ही माझी तिसरी वेळ आहे जीवदानी मातेला यायची. राजवीर जेव्हा 4 ते 5 वर्षाचा होता तेव्हा आम्ही आलो होतो, त्यानंतर आत्ता आलेलो आहोत. सर्व पायऱ्या चढून झाल्यानंतर आम्ही इथं वरती आलेलो आहोत. इथेही जवळजवळ 4 ते 5 ताळे आहेत आणि इथेही खूप वेळ लागतो आपल्याला, फिरून फिरून असं जावं लागतं. आतमध्ये खूप म्हणजे खूप सारी गर्दी होती. तर आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. इथं पाहू शकता तुम्ही, एकदम मंदिराच्या जवळ आम्ही आलेलो होतो आणि आतही एवढी गर्दी होती, तर तिथं जास्त रेकॉर्डिंग वगैरे घेणं अलाउड नव्हतं. आणि देवीच्या समोर तर एवढी गर्दी होती की तिथं आपण रेकॉर्डिंगही काही घेऊ शकणार नाही, एवढी गर्दी होती. तर मी फक्त एवढीच रेकॉर्डिंग तिथं घेतलेली आहे. हे जे फुलं वगैरे दिसतात ना, माळी वगैरे, तिथं खाली देवीची मूर्ती वगैरे आहे. तर इथं आमचं दर्शन वगैरे झालं. त्यानंतर वरती आम्ही थोडा वेळ बसलो होतो, आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि आता वरतून तुम्ही इथं पाहू शकतात खूप सुंदर दिसत आहे सर्व. म्हणजे हे जे मंदिर आहे खूप उंचावर आहे, हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. तर आता आम्ही पुन्हा खाली जाण्यासाठी निघालेलो आहोत.
थोड़ा सा आगे जाके निकलना हम लोग का. हाँ.
तुम्हाला जरी मी 3 ते 4 मिनिटामध्ये हे सर्व दाखवलं असलं तरी आम्हाला जवळजवळ 3 तासाचा वेळ इथं फक्त वरती जाऊन दर्शन करून खाली येण्यामध्ये गेलेला होता. त्यानंतर सर्वांना खूप भूक लागलेली होती, तर मग आम्ही इथं जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत. आम्ही भरपूर जण होतो, म्हणजे आम्ही 4 जण, माझी फॅमिली आणि त्यानंतर ह्यांच्या कामावरची जी माणसं आहेत तेही 4 जण, असं आम्ही जवळजवळ 6 ते 7 जण सोबत गेलेलो होतो देवीचं दर्शन करण्यासाठी.
अरे मी इकडे विरारला आलेलो आहे. अरे बाबा विरारला आहे.
हो हो, जाम गर्दी रे आज.
तर दर्शन वगैरे छान झालं, खूप गर्दी होती, पण देवीचा चेहरा दिसला, कळस वगैरे दिसला, मंदिर दिसलं म्हणजे आपलं दर्शन छान होतंच. त्यानंतर वर्षाचा जो पहिला दिवस आहे तो आमचा छान असा गेलेला आहे आजचा देवदर्शनाने.
मा कॅमेऱ्यात झूम होत नाही, तुमचा होत नाही.
आणि इथं पाहू शकतात, हा जो रोड दिसत आहे तुम्हाला मंदिराकडे जाताना, तर हा लिफ्टसाठी बनवलेला रोड आहे. जो पायी जाण्याचा रोड आहे तो पाठीमागच्या बाजूने म्हणजे दुसऱ्या बाजूने आहे. तर इथं आम्ही रिक्षा पाहत होतो स्टेशनवर जाण्यासाठी, पण रिक्षा नाही मिळाला आम्हाला, त्यामुळे आम्ही चालत चालतच सर्वजण स्टेशनला पोहोचलो होतो. तर स्टेशनवर जायला वेळ होता, म्हणजे ट्रेन येण्यासाठी वेळ होता.
वा पिजन.
तर मग आम्ही इथं थोडा वेळ बसलो होतो. इथं पाहू शकता तुम्ही खूप सारं पाणी आहे, त्यामध्ये कबूतर वगैरे आहे, साईडला बसायलाही बेंच वगैरे होते आणि छान वाटत होते. एकदम पाण्याच्या मधून ना पूल बनवलेला होता. तर मग आम्ही पाऊण तास तरी इथं वेळ घालवला आणि आराम केला थोडा वेळ. त्यानंतर मग रेल्वे स्टेशनवर जायला निघालो होतो. देवीला येताना आणि घरी जाताना दोन्हीही वेळेस आम्हाला ट्रेनमध्ये फुल गर्दी मिळाली, त्यामुळे मी तिथे काहीही रेकॉर्डिंग केलेली नाही.
हाय.
मावची इथं राजवीर दादासोबत चालू आहे मस्ती. माऊला असे बलून उडवायला फार आवडतात, तर खेळत आहे. त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो होतो, कारण ट्रेनची वेळ झालेली होती, पण फुल गर्दी होती ट्रेनमध्येही जातानाही. आणि जवळजवळ 6:45 ते 7ला आम्ही संध्याकाळी घरी पोहोचलो आणि त्यानंतर 8 वाजता पुन्हा फ्रेश होऊन आम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्येही गेलेलो होतो. पण मी ते काही रेकॉर्डिंग केलं नाही, कारण दिवसभर खूप थकवा आलेला होता. तर पहिला दिवस जो आहे वर्षातला आमचा अशा पद्धतीने गेलेला आहे. तुमचा कशा पद्धतीने गेला ते मला कमेंट करून सांगू शकता. तर या व्हिडिओचाही मी इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.